क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का,
साथ देती नहीं है किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का.
सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल
जाएगा रोशनी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं किसी का. कोणाला साथ दिला महाराज जीवनानं? प्रत्येकाचा श्वास हिसकावून घेतच आहे, प्रत्येक क्षणाला घेत आहे. आज तुमच्यामध्ये दिसणारे, माझ्यामध्ये दिसणारे लोक आपल्याला सोडून जात आहेत आणि आपलाही नंबर त्या लोकांमध्ये लागणारच आहे. आणि एवढं असताना महाराज जाणीव आहे, हे एवढं कळणं म्हटलं म्हणजे यालाही विवेक म्हणतात शास्त्रामध्ये. नित्य अनित्य वस्तू विचार विवेक. ज्यालातला चांगल्यातला आणि वाईटातला फरक करते त्याला विवेक म्हणतात. कीर्तनात कोणी येऊन बसते काय? फार लोक आहेत महाराज गावामध्ये आलेत कार्यक्रमाला, आता काही फरक नाही, आता हे तेरवीचं कीर्तन आहे. पण इथं येऊन बसण्यासाठी सुद्धा माणसाचं पूर्व सुकृत लागते, एका जन्माचं पुण्य नाही लागत. इथं दोन प्रकारचे लोक येतात, एक ज्यांना माझा देव आवडतो ते, आणि दुसरे ते जे माझ्या भगवंताला आवडतात ते. फुगीर भरती देवाला कुठं बसू द्यायचे इथं महाराज? इथं बसण्यासाठी पुण्य लागते आणि हे विवेक असणं फार गरजेचं आहे महाराज. आणि का विवेक असावा महाराज? काय विवेकाची गरज आहे? एक सांगू बाबा, अख्खं जीवन चाललंय लोकांच्या निंदा, कुचापत्या, चेष्टा, मत्सर, द्वेष करण्यात. निंदा तर एवढ्या कुठून कुठून करतात महाराज, कोणी पुढे निघून गेला की मागे त्याची निंदा करायला लोक सुरुवात करतात. अरे शास्त्र म्हणते ज्याच्या तुम्ही निंदा करता त्यानं केलेले सगळे पाप तुमच्या डोक्यावर येऊन पडतात, मग कशाला पापाच्या गोठऱ्या फुकाच्या बांधता? मत्सर, मत्सर तर महाराज आपल्या हिंदू लोकांमध्ये एवढा वाढलात ना, आमच्या गुरुजींनी बावस्कर बाबांनी मत्सराचं लक्षण केलं. एक कठोपनिषद सांगते, आत्मधिक्कार विशेषी ती मत्सरह. स्वतःला कमी समजणं हा स्वतःचा केलेला मत्सर. दुसरं ईशोपनिषद सांगते, परोत्कर्षा सहनपूर्वका स्वत्कर्षवांचा मत्सर. दुसऱ्याची प्रतिष्ठा सहन न होणं याला म्हणतात मत्सर. खाली येऊन सांगू, दुसऱ्याचं पोरगं नोकरीवर लागलं की हा घरातल्या घरात पांढरा पडते याला म्हणतात मत्सर.
दुसऱ्यानं गुंठाभर जमीन घेतली, प्लॉट घेतला, प्रॉपर्टी केली, बांधली, उभी केली की याची घरात अर्धी भाकर कमी होते. त्याची बायको म्हणते, जेवाणावर 2-3 दिवस झाले जेवणच नाही राहिले तुम्ही. तो म्हणते, नाही मला धकतच नाही. धकीन काय तुले, जयला तू धकत नाही तुले, आणि तुला धकणार बी नाही. असे जैतात महाराज. काय जडकट स्वभाव झाला. वांग कधी घातलं तर भरीत होऊन बाहेर येते भाऊ. काय स्वभाव ठेवलेत महाराज लोकांनी करून. ए बाबा, निंदा, चेष्टा, मत्सर, द्वेष याला जीवन समजताय तुम्ही? याला जीवन समजताय तुम्ही की हे सर्वस्व केल्यानं माणसाचा उद्धार होणार आहे? अरे हे सगळ्या गोष्टी केल्यानं तुमचं नरक कुणी चुकवू शकणार नाही. इथं जन्माला येण्याची सार्थकता आहे पांडुरंगाच्या पंढरीनाथाच्या दर्शनामध्येच. इतकी सार्थकता आहे फक्त भजन करण्यामध्येच. तुमचं व्यवहारिक धन, व्यवहारिक मालमत्ता, देह हे काळाचे धन कुबेराचे चोट्टेचे हवाले करायचं आहे. काही काही लोक म्हणतात महाराज आपली बायको, आपली पत्नी. हे बाबा ऐक, फार सुंदर महाराज एक दृष्टांत दिलेला आहे. एक कवित्वकार फार सुंदर कविता रचली महाराज त्यानं, ती पण मला आवडते. ती कविता अशी आहे, काही काही लोकांना कशाचा अभिमान असेल, स्वाभिमान असेल, गर्व असेल हे सांगता येत नाही. ज्यांच्यासाठी रात्रंदिवस तुम्ही तडफड करताय ना महाराज, ज्यांच्यासाठी रात्रात मरमर करताय ना, एकदा त्यांच्याविषयी एकदा एकांतात बसून विचार करा. ज्याला वाल्मिक महाराज कळाले वाल्या कोडी, आणि वाल्या कोळ्याचा पूर्ववृत्तांत ज्याला कळाला महाराज, त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. ज्याच्यासाठी एवढे मरमर करतायत, हा सगळं खोटं आहे महाराज. दोघं पती पत्नी बसलीत, वक्ते बाबा फार सुंदर सांगायचे. हा, दोघं पती पत्नी बसलेत रात्री. आता पतीचा आणि पत्नीचा संवाद सुरू झाला. पती पत्नीला म्हणतो, का ग मी जर मेलो तर तू काय करशील? ते म्हणे असं बोलू नका, तुम्ही मेले तर मी तुमच्याच मागे सरणावर येईन. तू मर पहिले, कोण सरणावर येते ते पाय. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कोई किसी का नहीं रे झूठे नाते हैं नातों का क्या, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. काय काही लोक म्हणतात महाराज आमचा याच्याशी संपर्क आहे, आत्ता फोन केला तर खासदार घरी येते असं. अरे होगा मसीहा, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी ना तू बच पाएगा, तेरा अपना तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. काही काही लोक असे शातडे काढून चालतात, 10-20 लाख नसतात खात्यात, असेच चालतात गावात. हे आसमान में आसमान.